कमी वयातच तुमचे केस पांढरे झाले असतील तर केमिकल डाय वापरण्यापूर्वी हा उपाय करा. तुमचे केस पांढरे होणे थांबेल. अकाली पांढरे झालेले केस देखील पुन्हा काळे होतील. या आणि अशा अनेक घरगुती उपायांच्या माहितीसाठी आरोग्यदायी आयुर्वेदाला लाईक आणि फॉलो करा. यासाठी आपण साधारण 100 मिली एवढे मोहरीचे तेल एका लोखंडी कढईमध्ये घ्यायचे आहे. यानंतर यामध्ये 1 चमचा एवढी आवळा पावडर, 1 चमचा एवढी मेथीच्या बियांची पावडर आणि 1 चमचा एवढी वाळवलेल्या मेहंदीच्या पानांची पावडर मिसळायची आहे. हे सर्व घटक या तेलामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहेत आणि हे साधारण 4 ते 5 मिनिटे मंद आचेवर व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. आवळा पावडर, मेथी पावडर आणि मेहंदीची पावडर जवळच्या आयुर्वेदिक औषधी दुकानामध्ये उपलब्ध होईल. यानंतर हे मिश्रण रात्रभर व्यवस्थित झाकून ठेवायचे आहे आणि सकाळी सकाळी केसांना ही पेस्ट लावायची आहे. साधारण अर्ध्या तासाने ती धुवून टाकायची आणि 2 आठवड्यातून एकदा हा उपाय नियमित 3 ते 4 महिने करावा लागेल. माहिती आवडल्यास गरजवंतांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.